शिरोळ तालका खासगी शिक्षक सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित जयसिंगपूर या संस्थेचे रौप्य महोत्सवी वर्ष संपन्न. रौप्य महोत्सवी दिन व वार्षिक सर्वसाधारण सभेच्या दिवशी सेवानिवृत्त शिक्षकांचा व सत्कार व गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा घेण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी आरोग्य राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष पुणे विभाग शिक्षक आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर, प्रमुख उपस्थितीमध्ये शिक्षक समिती राज्याध्यक्ष भरत रसाळे, संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक बादशाह जमादार, स्वागतोत्सुक व्हाईस चेअरमन दीपक कोलप असे होते. चेअरमन महावीर पाटील, संचालक संगीता शेटफळे, निलिनी काळे, सीमा बोराटे, सुनील कोळी, बाबासो तिबले, बाळासो कोरे, रवींद्र शेटके, सुभाष नलवडे, मोहम्मद रफी मुलाणी, राहुल नौकुडकर, जिल्हा परिषद सदस्य भिलवडे, ॲडव्होकेट हिदायत नदाफ, सरपंच सलीम पेंढारी यांच्यासह व इतर सभासदांच्या उपस्थितीत हा रौप्य महोत्सवी सोहळा संपन्न झाला. सुरुवातीला बादशाह जमादार यांनी आपल्या संस्थेच्या 26 वर्षातील वाटचालीबद्दल संपूर्ण माहिती सांगितली. ठेव, कर्ज याबद्दलसुद्धा सविस्तर माहिती दिली. यावेळी शिक्षक आमदार आसगावकर यांनी आपल्या भाषणात आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना सर्व सहकारी पतसंस्था उभे राहण्यासाठी खूप कष्ट घेतल्याचे सांगून त्यांच्याकडे दोन मागण्या मागितले. यानंतर आमदार यड्रावकर यांनी आपल्या मागण्या मंजूर करू असे आश्वासन देऊन पुढे म्हणाले, आपण आपल्या मुलांना नोकरीच्या मागे लागण्यापेक्षा छोटे मोठे उद्योजक बनवण्याच्या मागे लागावे, कारण उद्योजक हा अनेक लोकांच्या हाताला काम देऊ शकतो, अनेक परिवार उभे करू शकतो. ही पतसंस्था अगदी चांगल्या प्रकारे व उत्तम रीतीने चालणार, कारण जमादार सरांचा विद्यार्थी मी आमदार होऊन मंत्री झालो, म्हणजेच ही संस्थासुद्धा भरभराट घेणार असे तोंड भरून कौतुक करत शुभेच्छा दिल्या. दरम्यान गुणी विद्यार्थ्यांचे सत्कार करून सेवानिवृत्त शिक्षकांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. या बातमीचा आढावा घेतला रोशन महाराष्ट्र न्यूजचे संपादक इक्बाल इनामदार यांनी.